नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी आपल्या इथं कागदी लिंबूचं सगळ्यात छोटी जी रोपं असतात 5 बाय 6 बॅगला त्याचं लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर चापडगाव, तालुका शेवगाव हे नगर जिल्ह्यातील लोकेशन आहे. तिथं शेख म्हणून आहेत, त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता ह्या गाडीमध्ये आपण आता ही गाडी म्हटलं तर जवळजवळ 1000-1200 किलोमीटर रनिंग होणार आहे, कारण ही गाडी जात असताना हा पहिला माल भरतोय, म्हणजे हा शेवटी उतरला जाणार आहे शेवगावमध्ये, म्हणजे चापडगाव म्हणून लोकेशन आहे तिथं. आणि त्याच्या आधी जात असताना गाडी आपली आटपाडी, त्यानंतरनं सांगोला, तिरे म्हणजे पाकणी सोलापूरमधलं लोकेशन आहे, त्यानंतर पुढं अक्कलकोट आणि त्यानंतर ही नगरला गाडी तिथून अशी आपण पाठवणार आहे. हे शेअरिंगमध्ये अशा पद्धतीनं आपण काम करतोय, कारण आता डिसेंबर म्हणजे थोडक्यात आता लोडिंग कमी राहतं थोडं, त्यामुळे आपण असं शेतकऱ्यांचा माल एकत्र करून आणि या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे या सर्व शेतकऱ्यांची जी बुकिंग आहेत ती काल आणि आज ह्या 2 दिवसामध्ये आलेली आहेत आणि त्यांचं आपण हे नियोजन केलेलं आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना 4-8 दिवस किंवा 8 ते 10 दिवस जरी सांगितलं असलं तरी रोपंही देत असताना आपण लगेच दुसऱ्या दिवशी त्यांचं नियोजन, काही लोकांचं आजच्याच नियोजन आपण केलेलं आहे. आणि आज अशी आपण ही गाडी भरायला गेलेली आहे आणि आपली ही गाडी आता सुरुवात झालेली आहे भरायला. आता लिंबू म्हटलं तर आपल्याकडे कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू अशा 2 जाती असतात. लागवड अंतर 12 बाय 12, 15 बाय 15 असतंय. एकरी जनरली 200 ते 300 रोपं बसतात आणि एक वर्षाचं हे जे लहान रोप जे आहे ते 8 महिने ते 12 महिन्याचं असतं आणि हे लावल्यानंतर आपल्याला 3-3.5 वर्षानंतर उत्पादन चालू होतं आहे. 1.5 वर्षाचं जे रोप लावलं आपण आता ते सुद्धा आपण ह्या गाडीमध्ये भरणार आहे पुढं. जे आपल्याला तिरे गावामध्ये जे जाधव म्हणून आहेत आणि त्यांचेच मित्र एक आहेत, त्यांच्यासाठी आपण लोडिंग करणार आहोत. तर ती 1.5 वर्षाची रोपं आहेत ह्याच ह्याच्यातली. तर ती रोपं लावल्यानंतर आपल्याला 2-2.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. आणि आपल्याकडे जी मोठी 13-13 बॅगची रोपं आहेत, आता ही रोपं आहेत ती बघू शकतो आपण. त्या रोपासाठी आता आपल्याकडे इचलकरंजीवरून शेतकरी येणार आहेत, तर त्यांच्यासाठी जमलंच तर आपण आजच्याच ही गाडी 200-250 रोपांची लोडिंगसुद्धा करणार आहोत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं ही अशी 3 साईजमध्ये आपल्याकडे कागदी लिंबूची रोपं असतात. याला साई सरबती म्हणतात, देशी लिंबू किंवा पातळ सालीचा लिंबू असं विविध नावाने याला संबोधलं जातं आहे. आणि याची लागवड अंतर जसं बोललो तसं 12 बाय 12, 15 बाय 15 करायचं आहे. आणि उत्पादन पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या झाड जेवढं आपण लहान लावणार आहे तेवढं जास्त दिवस आणि जेवढं झाड मोठं लावणार आहे तेवढं आपल्याला लवकर उत्पादन येणार आहे. हे झाडांचं वैशिष्ट्य असते. आणि बघू शकतो आपलं कोणत्याही साईजमधलं रोप असू द्या, त्याचा फ्रेशनेस असेल किंवा काय इतर त्या गोष्टीचं बघू शकतो आपण की क्वालिटी कशी आहे ते. आणि रोपं लावल्यानंतरसुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट येत असतो. आता बरेच आपल्या नर्सरीचे जे कस्टमर आहेत त्यांनी रोपं लावल्यानंतर रिझल्ट आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे आता बघू शकतो आपण. आता इथं पुढं जाणार आहे आपण थोडंसं. आता बघू शकतो अशा पद्धतीनं ही सॉर्टिंग करून रोपं घेतली जातात. खराब रोपं बाजूला काढलेली आहेत आणि चांगली चांगली रोपं घेऊन हे आपण असं भरायचं काम करत असतोय. आता इथं आमच्या नर्सरीचे सिनियर मॅनेजर किंवा सिनियर सेल्समन म्हणा झाडग्यांना आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायची चालू आहे आणि आमची ही टीम आहे. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. झाडग्यांना नमस्कार.
नमस्कार.
आपली ही जी नर्सरी आहे तिथे यांना किती एकरात आहे?
35-40 एकरात आहे.
35-40 एकर. आणि किती वर्ष झालं तुम्ही स्वतः सर्व्हिस करताय?
मला आता 20 वर्ष आहे.
20 वर्ष झाली. काय अनुभव आहे आपल्या नर्सरीचा?
ते झाली.
म्हणजे कसं वाटतंय काम करून आपल्याला इथं?
काम खूप फ्रेश आहे आम्ही सगळं.
एकदम ओके. घरच्या आपलं जवळच्या जवळ 1-2 किलोमीटरवर काम आहे आणि
नोकरी आहे सगळं. प्रामाणिकपणे काम, झाडं देणं घेणं मोजून व्यवस्थित सगळी. खराब झाडं आम्ही सुद्धा देत नाही.
निसर्गाच्या सानिध्यात
कोरोना झालेला नाही आम्हाला, काय झालेलं नाही, फ्रेश वातावरण आहे पूर्ण.
<laughs> फ्रेश वातावरणामुळं. हा बघा हे आमचे झाडग्यांना आता बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आमचे हे झाडग्यांना होते.
कट कर बाबा ते काहीतरी.
नमस्कार, आपलं thank you झाडग्यांना. तर आता बघू शकतोय म्हणजे लोक खुश आहेत काम करून थोडक्यात. आता अचानक त्यांना घेतल्यामुळे थोडंसं अण्णांना बोलायला अवघड पडलं, पण काय हरकत नाही. अण्णांनी थोडक्यात किंवा त्यांच्या भावना समजल्या आपल्याला की बाबा काम इथं फ्रेश वातावरणात केल्यामुळं चांगली तब्येत चांगली राहत्या, घरच्या घराच्या जवळ असल्यामुळं आपल्याला कामाचा बाकी काही ताण नाही. आणि आता ही आपली 1.5 वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो आपण. आता ही तिरे गावासाठी आपण जी भरणार आहे तर ही रोपं आहेत. तर अशा पद्धतीनं शिंदे आणि जाधव म्हणून आहेत, मित्र आहेत दोघं एका गावातले, 100-100 झाडं लावणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही रोपं भरणार आहोत. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये रोपं असतात आणि आपली ही नर्सरी सर्वात जुनी आहे. आपल्याकडे जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात आणि khatrishir रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी तसेच घरपोच सेवा देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे. आता आपल्याला कोणत्याही प्रकारचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही खाली आपला नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क साधा आणि येणं शक्य असेल तर एक वेळ अवश्य नर्सरीला भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय, कारण आता ह्या गाडीमध्ये जवळजवळ 6 व्यक्तींचा माल आहे आणि 6च्या 6 व्यक्ती आपल्याला बघितलेल्या नाही आहेत, ऑन the spot booking झालेली आहेत, नुसती त्यांनी यूट्यूबवरनं माहिती घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं त्यांचा विश्वासाला तडा न जाता आपण इथं रोपं चांगल्या क्वालिटीची भरतो आहे. त्यानंतर त्यांचं आता आपण सांगितलेल्या वेळेपेक्षा आधी डिलिव्हरी पोच करायचा प्रयत्न करतो आहे आणि अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि त्यांना आपण ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे खत पाण्याचं नियोजन आपल्याला मिळणार आहे त्या पद्धतीनं त्यांच्या बिलाच्या मागं खत पाण्याची शेड्यूल्स आहेत तीसुद्धा लिहून आपण ड्रायव्हरकडं दिलेली आहेत. तर अशा पद्धतीनं बिलं तयार आहेत, गाडी लोडिंग चालू आहे आणि आज जमलं तर संध्याकाळी किंवा उद्या पहाटे सकाळी गाडी आपण सोडणार आहे. उद्या दिवसभरात सगळी डिलिव्हरी सर्व शेतकऱ्यांना मिळणार अशी अपेक्षा आहे आपल्याला.
तर आता जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, आणि पाहत राहा आपला चॅनेल आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.